नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित अल्पसंख्याक संस्था शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. प्रज्ञा करुणाशील प्रसारक मंडळ, कुरखेडा. रजिस्टर नंबर दिला आहे F 164 सन, अल्पसंख्याक, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली. तर मित्रांनो, या ठिकाणी शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे प्रज्ञा करुणाशील प्रसारक मंडळ, कुरखेडा, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली. शाळेचे नाव दिले आहे विकास विद्यालय कुरखेडा, 100% अनुदानित. तर मित्रांनो, ही जाहिरात कुरखेडा येथील आहे. 100% अनुदानित शाळा आहे. पाहिजेत रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. पदाचे नाव शिक्षण सेवक, वर्ग सहावी ते आठवी. सहावी ते आठवी इयत्ताकरिता शिक्षण सेवक पद भरण्यात येत आहे. पदसंख्या एक जागा. शिक्षण पात्रता किंवा शैक्षणिक पात्रता BA, MA, D.Ed, B.Ed, TET. तर या ठिकाणी BA D.Ed चालेल किंवा BA B.Ed चालेल, त्याचबरोबर TET किंवा MA B.Ed चालेल. ही शैक्षणिक पात्रता आहे. प्रवर्ग खुला, जातीचा संवर्ग खुला, ओपनमधून जागा भरण्यात येत आहे. मानधन 16,000 रुपये मानधन या पदासाठी मिळणार आहे. इन्फॉर्मेशन सूचना: वरीलप्रमाणे पात्र उमेदवारांनी व TET परीक्षेस बसलेले उमेदवारांनी दिनांक 6 डिसेंबर 2025ला शाळेच्या सभागृहात मूळ छायांकित प्रमाणपत्र व फोटो अर्जसहित मुलाखतीकरिता ठीक 11 वाजता स्वखर्चाने उपस्थित राहावे. तर या ठिकाणी उमेदवारांना सूचना आहे, वर दिलेल्या शैक्षणिक पात्रतेप्रमाणे पात्र उमेदवारांनी व TET म्हणजे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा, या परीक्षेस बसलेल्या उमेदवारांनी दिनांक 6/12/2025 म्हणजे 6 डिसेंबर 2025ला शाळेच्या सभागृहात, मुलाखतीचे ठिकाण दिले आहे, शाळेच्या सभागृहात मूळ म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंट्स, त्या ओरिजिनल डॉक्युमेंटच्या छायांकित प्रमाणपत्र व फोटो अर्जसहित म्हणजे अप्लिकेशनसहित इंटरव्ह्यूला मुलाखतीकरिता ठीक मुलाखतीचा वेळ आहे 11 वाजता स्वखर्चाने उपस्थित राहायचे आहे उमेदवारांना. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, शाळा समिती, मोबाईल नंबर, भ्रमणध्वनी क्रमांक 9423121624. जाहिरात क्रमांक 2, Dyna K Automotive Stamping Private Limited. Address Telco Road, Indrayani Corner, MIDC Bhosari, Pune 411026. Cell number दिला आहे 8668510260 आणि हा ईमेल ॲड्रेस दिला आहे. पदाचे नाव प्रेस ऑपरेटर. शैक्षणिक पात्रता ITI fitter, sheet मेटलसाठी एक वर्ष अनुभवी. एकूण 60 जागा भरण्यात येत आहे प्रेस ऑपरेटर या पदाच्या. त्यानंतर आहे पदाचे नाव प्रेस शॉप सुपरवायझर. शैक्षणिक पात्रता ITI fitter, press शॉपमध्ये शीट मेटलचा 4 ते 6 वर्ष अनुभवी. एकूण 10 जागा भरण्यात येत आहे प्रेस शॉप सुपरवायझर या पदाच्या. त्यानंतरचे पद आहे क्वालिटी इन्स्पेक्टर. क्वालिटी इन्स्पेक्टर या पदाची जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता ITI fitter, sheet मेटलसाठी एक वर्ष अनुभवी. एकूण 40 जागा क्वालिटी इन्स्पेक्टर या पदाच्या भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव टूल अँड डायमेकर.
1 ते 2 वर्ष अनुभवी, एकूण 10 जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना: उमेदवारांनी biodata plus photo plus Aadhaar card plus शैक्षणिक कागदपत्रांसह प्रत्यक्ष भेटावे. उमेदवारांना या ठिकाणी सूचना आहे, उमेदवारांनी बायोडाटा, फोटो, आधार कार्ड आणि त्यांच्या शैक्षणिक कागदपत्रांसह प्रत्यक्ष उमेदवारांनी दिलेल्या ॲड्रेसवर भेटायचे आहे. अधिक माहितीकरिता सेल नंबर दिला आहे, ईमेल ॲड्रेससुद्धा या ठिकाणी दिला आहे. जाहिरात क्रमांक 3, सिव्हिल इंजिनियर्स पाहिजे. तर मित्रांनो, या ठिकाणी सिव्हिल इंजिनियर्स भरती करण्यात येत आहे. IIT engineer संचलित कन्स्ट्रक्शन व कन्सल्टिंग कंपनीकरिता इस्टिमेट बनवणे, कामांचे सुपरविजन करणे इत्यादी ऑफिस व फील्डवर्ककरिता खालीलप्रमाणे अर्हता धारण करत असलेल्या पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी दिलेल्या कामाच्या स्वरूपानुसार पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत सिव्हिल इंजिनियर्स या पदाकरिता. आकर्षक पगार, PF, insurance, travel allowance व इतर सवलती दिल्या जातील. तर या ठिकाणी निवड झालेल्या उमेदवारांना आकर्षक पगार मिळणार आहे. PF, insurance, travel allowance व इतर ज्या काही सवलती आहेत, त्या इतर सवलती या ठिकाणी दिल्या जाणार आहे. पदाचे नाव स्थापत्य अभियंता. एकूण दोन पदे, दोन जागा भरण्यात येत आहे स्थापत्य अभियंता या पदाच्या. शैक्षणिक अर्हता, शैक्षणिक पात्रता, एज्युकेशनल क्वालिफिकेशन: एक, BE किंवा BTech civil engineering. दोन, इस्टिमेटिंग कॉस्टिंग. तीन, MS Excel. चार, AutoCAD, Revit, SketchUp etc. Information सूचना: 28/11/2025 म्हणजेच 28 नोव्हेंबर 2025 रोजी खालील पत्त्यावर वॉक इन इंटरव्ह्यू. खाली दिलेल्या पत्त्यावर प्रत्यक्ष मुलाखत घेतली जाणार आहे. पत्ता आहे सूर्यनयन कन्स्ट्रक्शन्स व कन्सल्टिंग इंजिनियर्स, 102, औदुंबर हाईट्स, दक्षिणमुखी हनुमान मंदिरासमोर, विद्युत कॉलनी, जळगाव, जिल्हा जळगाव, 425001. संपर्क क्रमांक पहिला 8390195674 आणि दुसरा संपर्क क्रमांक 7972546216 आणि ईमेल ॲड्रेस दिला आहे. जाहिरात क्रमांक 4, के के वाघ एज्युकेशन सोसायटीज, के के वाघ Institute of Engineering Education and Research, Hirabai Haridas Vidyanagari, Amrutdham, Panchavati, Nashik 03. Seven programs accredited by NBA, NAAC A grade institute and autonomous institute. Website दिली आहे. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. Following post are to be filled. खालील रिक्त जागा भरण्यात येत आहे. पदाचे नाव प्रोफेसर. शैक्षणिक पात्रता: Computer, artificial intelligence and data science, AI and DS, computer science and design, CSD, information technology, robotics and automation, electrical, MCA and MBA. त्यानंतर पदाचे नाव आहे Serial number 2, associate professor. शैक्षणिक पात्रता computer, artificial intelligence and data science, AI and DS, computer science and design, CSD, information technology, civil, robotics and automation, electrical, chemical, MCA and MBA. तर ही शैक्षणिक पात्रता दिली आहे असोसिएट प्रोफेसर या पदासाठी. नंतर आहे पदाचे नाव असिस्टंट प्रोफेसर. शैक्षणिक पात्रता computer, artificial intelligence and data science, AI and DS, computer science and design, CSD, information technology, electronics and telecommunication, civil, robotics and automation, electrical, MCA and MBA and physics departments. तर ही शैक्षणिक पात्रता आहे असिस्टंट प्रोफेसर या पदासाठी. त्यानंतर आहे पदाचे नाव librarian, preferably PhD in library science. तर उमेदवार लायब्ररी सायन्समध्ये PhD झालेला असावा. Qualification for above post, librarian या पदासाठी शैक्षणिक पात्रता as per AICTE oblique university norms. तर AICTE आणि विद्यापीठाच्या नियमानुसार या ठिकाणी शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे लायब्ररियन या पदासाठी. त्यानंतरचे पद आहे टेक्निकल असिस्टंट इन. शैक्षणिक पात्रता computer, mechanical, electrical, robotics and automation, civil, MBA and MCA. शैक्षणिक पात्रता qualification diploma or BE in computer, mechanical, electrical, mechatronics, graduation in BBA oblique BCA with first class. त्यानंतर आहे शेवटचे पदाचे नाव लॅबॉरेटरी असिस्टंट, प्रयोगशाळा सहाय्यक, chemistry. Qualification BSc chemistry with first class. तर केमिस्ट्री या डिपार्टमेंटमध्ये लॅबॉरेटरी असिस्टंट या पदाची पदभरती करण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BSc chemistry with first class. Information सूचना: qualified, competent and eligible candidates for all above mentioned post are requested to come in person with all original documents for interview at 11 a.m. on 1st December 2025, Monday. तर या ठिकाणी उमेदवार क्वालिफाईड, कॉम्पिटंट आणि एलिजिबल जे कोणी उमेदवार आहेत, अशा उमेदवारांनी दिलेल्या पोस्टकरिता मुलाखतीला जायचं आहे. सोबत ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहे आणि मुलाखतीचा वेळ आहे सकाळी 11 वाजता. तारीख दिली आहे 1 डिसेंबर 2025, दिवस आहे सोमवार. Written test for the post of assistant professor, librarian, technical assistant will be held on the same day. मुलाखतीच्या दिवशीच रिटन टेस्ट घेतली जाणार आहे, लेखी परीक्षा, असिस्टंट प्रोफेसर या पदासाठी, लायब्ररियन आणि टेक्निकल असिस्टंट या पदासाठी. नोट, मुद्दा क्रमांक 1: the qualified candidate eligible for the above post who are not able to attend these interviews on 1st December 2025 may send their biodata along with necessary documents by email on, हा ईमेल ॲड्रेस दिला आहे, विदिन 15 डेज. तर दिलेल्या तारखेला जे कोणी क्वालिफाईड उमेदवार आहेत, त्यांना शक्य नसेल 1 डिसेंबर 2025ला मुलाखत देणे किंवा इंटरव्ह्यूला प्रेझेंट राहणे, तर त्यांनी 15 दिवसाच्या आत आपले डॉक्युमेंट्स, बायोडाटा दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर पाठवायचा आहे 15 दिवसाच्या आत. दोन, terms and condition regarding appointment will be applicable as per KK Wagh Education Society's rules. तर दिलेल्या एज्युकेशन सोसायटीच्या नियमानुसार टर्म्स आणि कंडिशन अपॉइंटमेंटसाठी अप्लिकेबल राहणार आहे. ॲडव्हर्टाइजमेंट नंबर दिला आहे. डेट आहे 24/11/2025.